निकड असते, गरज असते, नंतर पुन्हा एकदा कामाची, पैशांची गरज लागते वगैरे. तर ह्याचं प्लॅनिंग आधी रिटायरमेंटच्या किती महिन्यापासून किंवा किती वर्षांआधी करायचं? जसं आता दोन वर्षानंतर म- आपल्याला माहिती आहे की आपण रिटायर होणार आहोत, तसं काही कालावधी आहे का?
तसं आता माझं स्वतःचं उदाहरण द्यायचं म्हणून तर मला पाच वर्ष आहेत अजून रिटायर व्हायला. तर मी स्वतः विचार केलेला आहे की माझ्याकडे आता मी जे काम करत आहे ते एवढी कामं माझ्याकडे एवढी चिकार आहेत की मला मी वाट बघतोय कधी रिटायर होईल इथं, <laughs> की मला हे कामं म्हणजे आणखीन चांगल्या प्रकारे करता येतील. पण ॲक्च्युली दोन वर्ष कालावधी भरपूर झाला, कारण त्याच्यासाठी आवश्यक काय आहे, जर मला समजा कॉम्प्युटरचं काम आवडत असेल तर त्याशी रिलेटेड आता जे काही कोर्सेस आलेले आहेत स्किलचे, खास करून वेब डिझायनिंग असेल, वेब डेव्हलपमेंट असेल, हां ए आय आलेलं आहे, मग त्याला आपल्याला थोडं यूज टू व्हावं लागेल.
आता ए आय वगैरे पण आलेलं आहे.
ते आपल्याला कारण पहिलं नव्हतं आणि कदाचित तुम्हाला त्या जर यूज टू जर नसाल तर त्याला कमांड देणं, त्याशी काम करून घेणं, ह्यासाठी तुम्हाला ते यूज टू व्हावं लागेल. त्याचबरोबर तुम्हाला जर वाटत असेल किंवा मला सोसायटीमध्ये ऑडिट काम करायचं आहे तर त्याचं थोडं ऑडिटचं तुम्हाला नॉलेज. आणि आज पाहिलं तर स्वयं अशी पोर्टल आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं, तर त्या स्वयंवरती तुम्हाला दोन हजार कोर्स उपलब्ध आहेत, तुम्ही कुणीही शिकू शकता, तुम्हाला जे हवं ते. त्याचसोबतच आपल्याला M K C L portal आहे, एम के सी एलचं, ज्या ठिकाणी एम एस सी I टीपासून ते सगळे कोर्स तिथं उपलब्ध आहेत, तर ते तिथून तुम्हाला शिकता येतील. पण दोन वर्ष अगोदर जर प्लॅन केलं तर आपण काय करू शकतो की त्यासाठी थोडंसं नुसतं ट्रेनिंग घेऊन चालणार नाही, तर तुम्हाला त्यासोबतच काय करावं लागेल, प्रॅक्टिस करावं लागेल. आणि प्रॅक्टिस करायला तो वेळ मिळेल तुम्हाला कालखंड. त्या कालखंडामध्ये खरं तर आता आपल्याकडं मुंबईमध्ये एवढ्या सोसायटी आहेत.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.